नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? हं मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुम्हाला थोडीशी कल्पना आलीच असेल. माझ्याबरोबर माझी मैत्रीण होती बरं का, अनिता. आम्ही दोघीजणी बाजारात गेलो होतो. आमच्या नांदेडला की नाही वजिराबाद हा भाग आहे, तो अतिशय प्रसिद्ध आहे आणि तिथे प्रत्येक वस्तू मिळते. थोडीशी खरेदी असली की आम्ही तिथेच जातो. मला बरेच दिवसापासून एक छोटं गंठण घ्यायचं होतं, 1 ग्रॅमचं. हल्ली कसं झालं आहे, सोन्याचं मंगळसूत्र घेऊन घालून फिरायचं दिवसच राहिले, तुम्हाला तर माहीत आहे, आहे की नाही? छोटं जरी मंगळसूत्र घातलं आणि ते कोणीतरी ओढून नेलं तर केवढं मोठं नुकसान होतं आपलं. सोन्याचे भाव तर गगनाला भिडलेले आहेत. नवीन घेणं तर जाऊ दे, पण जे आहे ते तरी आपण जपून ठेवावं असं मनाला वाटतं. म्हणून आम्ही मैत्रिणी सगळ्यांनी असं ठरवलं की ते 1 ग्रॅमचं मंगळसूत्र घालायचं आणि फिरायचं मस्त. तर तिला पण घ्यायचं होतं. मग ती मला म्हणाली, काकू मला पण घ्यायचं आहे, मी पण येऊ का? आपण जाऊया दोघीजणी बरोबर. चालेल चालेल. आणखी एक दोघे येणार होते, पण त्यांचं वेळेवर कॅन्सल झालं आणि आम्ही दोघीजणी गेलो बरं का. ती दुपारी 3 वाजताच माझ्या घरी आली. मला म्हणाली, काकू तिकडे नाही का खूप गर्दी होती वजिराबादला संध्याकाळी 5 वाजता, आपण 3-3:30ला निघू आणि 5-5:30पर्यंत परत येऊ. ठीक आहे म्हटलं. मग मी तिच्यासोबत गेले रिक्षात बसून. त्या वजिराबादला 2-3 सोन्याची दुकानं आहेत बरं का, 1 ग्रॅम सोन्याची दुकानं. 2-3 दुकानात आम्ही फिरलो आणि तेथील रूपसखी या दुकानात आम्ही तिथे गेलो. तिथे 1 ग्रॅम सोन्याचे दागिने सगळे मिळत होते. दुकान छोटंसंच आहे, पण तिथे विशेष म्हणजे त्या अनिताची मैत्रीण तिथे सेल्स गर्ल म्हणून काम करत होती. सेल्स गर्ल, हां, तिथे काम करत होती बरं का ती. तर तिने आमचं अगदी छान हसून स्वागत केलं, भरपूर आम्हाला दाखवलं बरं का, छोटं गंठण, मोठं गंठण, कानातले, नंतर ते गळ्यातले नेकलेस. पण आम्हाला बाकी काही खरेदी करायची नव्हती, त्यामुळे छोटं गंठणच आम्हाला ते आवडलं. बराच वेळ तिने एक मी एक असं घेतलं. बराच वेळ आम्हाला तिथे अर्धा पाऊण तास लागला जवळजवळ घ्यायला आणि गर्दी होतीच नेहमीप्रमाणे दुकानात. आणि मग ते छानसं गंठण घेतलं. नेहमीप्रमाणे मी त्या मुलींचा व्हिडिओ घेतला आणि मग तिथनं निघालो आम्ही. तिथनं निघाल्यावर बाहेर तिला आणखी खरेदी करायची होती, पेटीकोट, ब्लाऊज, चिल्लर काहीतरी, फळं बिळं काहीतरी. मग आम्ही रमत गमत असंच फिरत बऱ्याच वस्तू खरेदी केल्या. असं करता करता जवळजवळ 5 वाजले, म्हणजे 1.5-2 तास झाले फिरत होतो आम्ही. पाय अगदी गळून गेले. मला म्हणाले, काकू चला आपण तिथे नाही का ते समोर ज्यूस सेंटर आहे, तिथे आपण ज्यूस घेऊया. अगं म्हटलं नको, आता रिक्षा करून आपण घरी जाऊ, घरी गेले की मी चहा करते. नाही नाही म्हटले, थांबा आपण जाऊया. असं म्हणून तिने मला बरेच त्या ज्यूस सेंटरमध्ये नेलं आणि आम्ही मस्त बसून तिथे ज्यूस प्यालो बरं का. तर मैत्रिणींनो, इतकं छान वाटलं. एक तर 2 तास आम्ही फिरलेलो होतो आणि पाय अगदी दुखत होते, पण ते ज्यूस पिलं थंडगार, वर पंखे फिरत होते आणि छान वाटलं तिथे बसून आम्हाला बरं का. मग आम्ही ज्यूस पिऊन थोडा वेळ गप्पा मारून, ती पण मला म्हणाली, काकू आज मला इतकं छान वाटलं तुमच्याबरोबर फिरताना आणि आपण निवांत फिरलो, घरच्यांची काही चिंता न करता फिरलो. आणि त्या म्हणाली, मी काही नवऱ्याबरोबर जास्त काही खरेदी करत नाही बरं का, असंच कोणी असेल तर मी जाते, एकटा आपण गेलो कोणासोबत तर आपल्याला मनसोक्त खरेदी करता येते, हो की नाही. नाहीतर दुसरं कोणी सोबत असलं की त्यांच्या गडबडीने आपल्याला गडबडीने निघावं लागतं, हो की नाही. मैत्रिणींनो, असा हा मैत्रिणीसोबत एक दिवस आपल्याला आयुष्यात नक्की असावा, हो की नाही. असा हा एक दिवस आमचा खूप मजेत आणि आनंदात गेला. आम्ही ज्यूस पिल्यानंतर फळं बिळं घेतली थोडीफार, तिने पण काही आणखी खरेदी केली आणि मग परत रिक्षा करून आम्ही घरी आलो. मैत्रिणींनो, आपण रोजच्या संसाराच्या रहाटगाडग्यात असतो, रोज तेच ते तेच ते, त्याच्यापेक्षा असा एखादा दिवस असला की मनाला आनंद देऊन जातो. आणि आपण घरच्यांबरोबर तर नेहमीच फिरतो, पण मैत्रिणीसोबत एखादा दिवस जर गेलं तर मनाला खूप आनंद देतो, हो की नाही. म्हणूनच असा हा एक दिवस माझ्या अतिशय स्मरणात राहिला आणि तुमच्याशी तो शेअर करावा म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, आजचा हा दिवस तुम्हालाही आवडला असेल तर माझ्या याच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.